हिंदू पंचांगातील पवित्र श्रावण महिन्याला सोमवार दिनांक 9 ऑगस्ट पासून सुरुवात झाली आहे. श्रावण महिना भगवान शिवशंकरांना खूप प्रिय समजला जातो. या महिन्यातील सोमवारच्या तिथीला अतिशय महत्त्व आहे. मात्र सर्वत्र कोरोनाचे सावट पसरले असताना शासन आदेशानुसार सिन्नरमधील दोन्ही महादेव मंदिरात भाविकांना प्रवेश नसताना असंख्य शिवभक्तांनी मंदिरात जाऊन शिवशंकराचे दर्शन घेतले.
श्रावण महिना हा भगवान शिवशंकराला खूप प्रिय आहे. यामुळेच या काळात महादेवाची पूजा विशेष फलदायी असते. या काळात महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. विशेषतः श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा आणि व्रत याचे तात्काळ फळ मिळते असे म्हणतात. भगवान शिव व पार्वती यांची एकत्र पूजा केल्याने सौभाग्य लाभते आणि आर्थिक समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. म्हणूनच सध्याच्या महाभयंकर कोरोना काळातही शिवभक्तांची भक्ती काही कमी झालेली दिसत नाही. सकाळपासूनच शहरातील गावाबाहेरील देवी मंदिर परिसरात असणाऱ्या ऐश्वर मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिराच्या प्रवेशद्वारावरील सूचना फलकाचा भाविकांवर कुठलाही परिणाम दिसला नसून मंदिरातील शिवलिंगाची असंख्य भाविकांनी मनोभावे दर्शनाचा लाभ घेतला. SN न्यूजसाठी शुभम क्षत्रियसह अक्षय गायकवाड. एकीकडे शहरातील ऐश्वर्य मंदिरात भाविकांनी महादेवाच्या दर्शनासाठी गर्दी केली असता दुसरीकडे मात्र श्री गोंदेश्वर मंदिर हे श्रावणी सोमवारी शासन आदेशानुसार भाविकांच्या दर्शनासाठी बंदच ठेवण्यात आले होते. त्यामुळे पवित्र अशा श्रावण महिन्यातील पहिल्याच सोमवारी शिवभक्तांचा हिरमोड झाला आणि भाविकांना मंदिराबाहेरूनच महादेवाच्या दर्शनाविनाच माघारी फिरावे लागले. त्यामुळे सदरील गोंदेश्वर मंदिर हे संपूर्ण श्रावण महिन्यात बंदच ठेवले जाणार असून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी न करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
नमस्कार, मी महेश गुरव, गोंदेश्वर मंदिर पुजारी. शासनाच्या आजपर्यंत निर्णय न झाल्यामुळे आजही मंदिर बंद राहणार आहे आणि येत्या पुढील सोमवारी चारही श्रावणी सोमवारी मंदिर बंद राहील. जोपर्यंत नवीन अध्यादेश येत नाही तोपर्यंत सर्व भाविकांना ही नम्र विनंती आहे की त्यांनी मंदिर परिसरात येऊ नये व खात्याचे पुरातत्व विभागाद्वारेही मंदिर चालू ठेवण्यास परवानगी नाही आहे. सर्व भाविकांनी याची काळजी घ्यावी आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करावा.
यंदाच्या वर्षीही कोरोनाचं सावट असताना शासनाचा धार्मिक स्थळं उघडण्याबाबतचा अद्यापही निर्णय आलेला नसून आज या पवित्र श्रावण मासाच्या पहिल्या सोमवारी आपल्या सर्वांचे आराध्य दैवत असलेले श्री गोंदेश्वर महादेव मंदिर हे पूर्णतः भाविकांच्या दर्शनासाठी बंद असणार आहे.
तरी सर्व भाविकांना तसेच पर्यटकांना आमची विनंती आहे की कृपया करून आपण या कोरोनाच्या भयंकर परिस्थितीमध्ये मंदिराला येऊन दर्शनाची तसेच आतमध्ये घुसण्याचा प्रयत्नही करू नये. आजचा पहिला सोमवार असून आता इथे भारतीय पुरातत्व सर्वेक्षणचे कर्मचारी यांच्यावर स्थानिक लोकांकडून झालेल्या जोर जबरदस्ती, शिवीगाळ अथवा मंदिराच्या पवित्र दरवाजाला मारलेल्या लाथा, दगड ही कृती अतिशय निंदनीय आहे. आणि या बाबत आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे की शासनाने हा निर्णय काही तुमच्या आणि आमच्या भल्यासाठी घेतलेला आहे की जेणेकरून या भयंकर रोगाचा प्रसार अद्याप वाढू नये म्हणून ही काळजी घेतली जाते. सिन्नर तालुक्यामध्ये आज आपण बघत असाल तर जो डेल्टा व्हर्जन आलेला आहे त्याचे बऱ्यापैकी रुग्ण सापडले गेलेले आणि या अशा बिकट परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी आपली स्वतःची काळजी घेणे आणि इतरांचीही आपण त्या बरोबरीने इतरांचीही काळजी घेणे ही आपली जबाबदारी असणार आहे की आपण या कोरोनाच्या काळामध्ये आपली स्वतःची काळजी घेणे गरजेचं आहे. तसेच यापुढीलही 4 सोमवारी आपण कोणीही दर्शनाचा आग्रह धरू नये किंवा आतमध्ये भिंतीवरून उड्या मारण्याचा प्रयत्न करू नये किंवा आपण जर भिंतीवरून इकडून तिकडून उड्या मारून या परिसरामध्ये सरपटणारे प्राणी सुद्धा आहेत, भिंतही उंच आहे, भिंतीवरून पडून आपल्याला इजा झाल्यावर आपल्याला कोणी बघणार नाही, तर ती जबाबदारीही तुमची असणार आहे. तर तुम्हाला दर्शनासाठी आम्ही फेसबुक, इंस्टाग्राम या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत तसेच SCN न्यूजच्या मार्फत आपल्याला दर्शनाची आम्ही सोय करून दिलेली आहे. तरी आपण ऑनलाईन पद्धतीने दर्शन करून या बिकट परिस्थितीमध्ये आम्हाला सर्वांना सहकार्य करायचं आहे. तसेच यावर्षीही मंदिराच्या कडून कोणत्याही प्रकारच्या सण उत्सव तसेच भंडारा वगैरे ही होणार नाही. तसे जर कोणीही व्यक्ती अथवा इसम आपल्याकडे देणगी अथवा वस्तू स्वरूपाना दान मागण्या गोंदेश्वर मंदिरासाठी दान मागण्यासाठी येत असेल तर त्यांना कोणालाही आपण दान दक्षिणा वगैरे देऊ नये व त्यांची रीतसर तक्रार आमच्यापर्यंत करायची आहे. यावर्षीही कोरोनाचं संकट असल्यामुळे कोणत्याही प्रकारचं इथे कार्यक्रम अथवा काही होणार नाही. रोज देवाचे नित्य उपचार इथल्या पुजाऱ्यांमार्फत व सेवेकरांमार्फत होत आहे. पण आपण जर आपली काळजी घेणार असाल, तर ही संकट आपल्यातून तरून जाणार आहे. तरी माझी सर्वांना विनंती असेल की तुम्ही सर्वांनी घरी राहा, व्यवस्थित राहा आणि एक जबाबदार नागरिक म्हणून विचारपूर्वक वागा.